डोळ्यातील अश्रू, डोळ्यातील अश्रू आले तू त्या काठावर, मी या काठावर, तू त्या काठावर, मी या काठावर. सजनी, तुझ्या मी तू त्या काठावर, तू त्या काठावर, मी या काठावर. तेजाब उसळे हृदयी माझ्या, वेदना सह्य जखमा ताज्या. तेजाब उसळे हृदयी माझ्या, वेदना सह्य जखमा ताज्या. जगणे माझे लुल पांगळे ग, हे बाय माझे जणू आंधळे ग, जगतो असा मरी मरी. काठावर, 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 काठावर.
देवा, अरे सारखं सारखं माझ्या पाठी का लागलं रे? काय गुन्हा केला मी की तू सर्व दुःख मलाच देत आहेस?
माझ्या पोटात पोटात खूप खूप दुखतंय रे. कदाचित मी विराटला एक किडनी दिली म्हणून तर नाही दुखत असणार ना? हो, हो, होऊ शकते, होऊ शकते.
राहुल, राहुल, अरे उठ, उठ रे. काय झालंय रे? काय अवस्था करून बसलास राहुल?
हो का विराट?
अरे काय करतोस तू इथे?
ए, मला काय झालं रे?
ही काय अवस्था करून ठेवलास राहुल?
अरे मी तर भक्कम आपल्या पायावर उभा आहे.
अरे तू माझ्या घरी चल, मी तुझी काळजी घेईन.
आता काय उपयोग रे? अरे मला आता काही जगायचं नाही रे. अरे आणि कुणासाठी जगू मी?
अरे असा वेड्यासारखा बोलू नको रे.
मला वेडा म्हटलं? नाही नाही विराट, तू म्हणतेस ते खरं आहे, मी वेडाच आहे. विराट, ही जागा बघितलं? अरे ही जागा सोडून मला कुठेही जावंसं वाटत नाही रे, कारण सर्वस्वी ह्या जागेमध्ये माझ्या आठवणी लपलेल्या आहेत. विराट, अरे मनामध्ये एकच इच्छा आहे रे की एक वेळ तरी माझ्या प्रियाला मला भेटावंसं वाटत.
ठीक आहे, ठीक आहे राहुल, मी माझ्या घरी प्रियाला बोलवून तुझी आणि प्रियाची भेट करून देतो. चल तू माझ्यासोबत चल.
खरंच विराट?
खरंच चल, खरंच चल.
चल मग, चल मग माझ्या प्रियाला भेटायचं आहे.
तू त्या काठवल्लिया.
माझी माया सकाळपासून कुठं गेली असेल कुणा ठाऊक.
किती हाल अपेक्षा सहन करावं लागतात. खायला अन्न नाही, राहायला घर नाही. काय अवस्था झाली आहे आमच्यासारख्या प्रतिष्ठित माणसाची. परमेश्वरा, खूप उपकार केलेले आम्हावर. आपले भोग आहेत ते भोगावेच लागतील. ए माया, माया.
अहो, कालपासून आपण उपाशी आहोत आणि आणि हे मला बघवलं नाही हो. आणि पोटाची कडगी भरण्यासाठी म्हणून अहो इथं तिथं काम मागितलं मी, पण कुणीच काम द्यायला तयार नाही. खरं म्हणजे देवाच्या फेऱ्यासमोर कुणाचं काहीच चालत नाही. आणि आदर्शला मी कधीच माफ करणार नाही.
अगं, त्यात आदर्शचा काय दोष? दोष तर आपल्या नशिबाचा आहे.
बरोबर आहे तुमचं मत. अहो, आपणच गर्वाने आणि अहंकाराने मदमस्त होऊन स्वर्गाच्या चक्रव्यूहामध्ये सापडलो तो. खरं म्हणजे आपणच चुका केल्या आणि मी प्रियाचा खूप छळ केला आणि त्याचंच फळ म्हणून आपल्याला आता हे दिवस पाहायला मिळाले. हे बघा, अहो, मी तुमच्यासाठी काहीतरी खायला आले.
चल चल, आपण बसलो खाऊन चला चला.
नियतीने हा खेळ मांडला, कुणीच नाही कुणाचा. सुख दुःखाचे जीवन सगळे खेळ असा नियतीचा. सुख दुःखाचे जीवन सगळे खेळ असा नियतीचा. देवा देवा.